नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यामाई होळकरबद्दल मी एक माझं स्वतःचे दोन शब्द बोलतो. अहिल्यादेवी होळकर भारताच्या वारसाचा संरक्षक आहे, कारण देशातील मंदिरे आणि तीर्थक्षेत्रावर हल हल्ले होत असताना त्यांनी त्यांचे संरक्षण केले. परंतु आता छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर कल्याणकारी योजनांचा आदर्श आणि हिंदू धर्म जागृत ठेवून अहिल्यामाईचे तत्त्वज्ञान असलेल्या नागरिक देवो भव या तंत्रज्ञानाला या तंत्रज्ञानावरच आजच्या महायुतीच्या सरकारला काम करावे लागेल. विशेषतः वंचितासाठी काम करावे लागेल. आज आपण पाहतो की अनेक सुनाबाळांचा छळ होताना पाहतो. प्रत्येक सुनी कुणाची तरी मुलगीच असते. अशावेळीसुद्धा अशावेळीसुद्धा चुकलेल्या आपल्या मुलालाही शिक्षा देण्यासाठी अहिल्यामाईचा आदर्शच पुढे येतो. त्यामुळे सर्वांनी सुनेचाही आपल्या मुलीसारखाच सन्मान केला पाहिजे. अहिल्यामाई इतक्या न्यायनिष्ठ होत्या की त्यांनी शिक्षा करताना आपल्या पतीला आणि मुला मुलालाही सोडले नाही. तरीसुद्धा अहिल्यामाईच्या मातृत्वाचा ऐतिहासिक आविष्कार आपल्याला विनम्र करतो, कारण स्त्री जेव्हा मातृत्वाचे स्थान मिळवते तेव्हा तर तिच्यातील वात्सल्य, समर्पण, तेज, सर्व करुणा, निर्धार आणि क्षमाशीलता अशी काही आविष्कृत होते की त्याच्यापुढे बुद्धी आपली विनम्र होऊन जाते. तरीसुद्धा पुन्हा ती नारी तू नारायणी म्हणूनच ती सार्थक ठरते. जय हिंद, जय महाराष्ट्र.